नमस्कार, माझं नाव गजानन गोवर्धन जाधव, राहणार दैली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. मी <clears throat> यंदा 3 एकर कावेरी 50 या वाणाची मक्का लागवड केलेली आहे. त्यामध्ये 2 एकर मक्याला मी Nano DAP बीज प्रक्रिया केलेली आहे व 1 एकरला बगर बीज प्रक्रियेचा वापरलेला आहे. त्यामध्ये Nano DAP <clears throat> ही 2 एकरमध्ये मला बीज प्रक्रियेचा बराच अनुभव आलेला आहे व 1 एकरमध्ये जे नाही केली त्याच्यावर फरक जाणवत आहे. तरी Nano DAP ही बीज प्रक्रियेसाठी एक नंबर आहे व याची रिकमेंड मला बिरकुरवाड साहेबांनी केली, त्याच्यामुळं मी Nano DAP ही यूज केली बीज प्रक्रियेसाठी. आणि त्यानंतर <clears throat> 15 ते 20 दिवसांनी तुमचं नॅनो युरियाची स्प्रे घेतला पहिला, त्याचाही एक नंबर रिझल्ट आहे. बाकी तुमचं जे युरिया पोत्यामुळं जे मजूर लागतं त्याची बचत होती आणि फवारणीमध्ये आपल्याला क्षेत्र जास्त होते नॅनो युरियामध्ये. ही मला या नॅनो युरिया वापरल्यानंतर मला अनुभव झाला व त्याच्यानंतर लगातार दुसरा स्प्रे बी मी नॅनो युरियाचा घेतला आणि पुन्हा <clears throat> कंस भरण्याच्या टाईममध्ये, आता कंस भरण्याच्या अवस्थेत आहे माझा मका, याच्यामध्ये मी पुन्हा DAPची स्प्रे घेतलेला आहे. याचाही रिझल्ट चांगला आला. याच्यामध्ये कुठं 2 कुठं 3 असे मक्याचे कंस आलेले आहेत. त्याच्यामुळं यंदा मला एक नंबर रिझल्ट वाटला व कास्तकारांनी <clears throat> use करायला काही हरकत नाही. आणि साहेबांनी जेवढं मार्गदर्शन केलं त्याच्यानुसार आम्ही हे वापर केलेला आहे. बाकी बस एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.